जरी आपले नाव कोरले असतील, पण त्या पुरुषाच्या पाठीमागची ताकद मात्र स्त्री आहे. आणि म्हणून संपूर्ण जगात 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिवस म्हणून साजरा केला जातो. तोही आपल्या विद्यालयात साजरा केला जावा. आणि सोबतच आधुनिक शिक्षणाचं, ज्ञानाचं दैवत क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले यांचा 10 मार्च हा स्मृती दिवस, असे तीनही योग साधून आपण हा कार्यक्रम अगदी एकाच दिवसात सन्माननीय मुख्याध्यापिका, आमच्या मार्गदर्शिका आदरणीय जांभूळकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली हा पार पडलेला आहे. मी सर्वप्रथम आपल्या सगळ्यांच्या वतीनं आपल्या शाळेच्या प्राचार्य आणि आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा सन्माननीय जांभूळकर मॅडम यांचं मी आपण सगळ्यांच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपण जोरदार टाळ्यांनी आभार व्यक्त करावे अशी विनंती करतो. सोबतच अगदीच वेळेवर म्हणजे आमच्या सीमाताई कळमकर, माझी भगिनी वंदनाताई बुर्रे, अगदी वेळेवरच त्यांना कॉल केला आणि महिला दिनाच्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून अत्यंत मोलाची त्यांची कामं बाजूला सारून त्या देखील इथे आल्यात आणि आपल्याला मार्गदर्शन देखील केलं. त्याबद्दल पुनश्च एक वार आपण सर्वांच्या वतीनं मी आदरणीय वंदनाताई आणि आदरणीय सीमाताईंचा सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. सोबतच आजच्या या मंचावर उपस्थित इयत्ता 10वीचे वर्ग शिक्षक म्हणून, आमचे मार्गदर्शक म्हणून सन्माननीय तांदुळकर सर, सन्माननीय जुननकर सर यांनी सुद्धा आजच्या या मंचावर प्रमुख अतिथीचं स्थान भूषवलं आणि आपल्याला उत्तम मार्गदर्शन केलं. त्याबद्दल आपण सगळ्यांच्या वतीनं टाळ्या वाजवणार की बोलणार, माननीय सरांचे आभार व्यक्त करतो. सोबतच मंचावर उपस्थित समस्त माझे सहकारी बंधू भगिनी, विशेषत्वानं आमचे जावई साहेब धर्माजी भुर्रे यांनी सुद्धा अतिशय महत्त्वाची वेळ आपल्या आपल्या कार्यक्रमाला दिली, त्यांचे सुद्धा आणि पालकगणांचे सुद्धा या प्रसंगी मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि विशेषत्वानं 10वीच्या विद्यार्थ्यांनी, म्हणजे मी आता भाषण का दिलं नाही याचं कारण मुळात हे आहे की ज्यांच्याकडनं मला बोलण्याची अपेक्षा होती त्यांनी बोलण्याचं नाकारलं. आणि मी नेहमी म्हणतो, देखिए भाई, दुनिया में सिक्का उसी के नाम का चलता है जो हमेशा डंके की चोट पे बोलता. क्या क्या बोलते? दुनिया में सिक्का दिवशी शिकाल त्याच दिवशी आणि त्या क्षणापासून या दुनियेतल्या प्रत्येक स्पर्धेत तुम्ही टिकाल, अन्यथा संपाल. ठरवायचं तुम्हाला आहे, टिकायचं आहे की संपायचं आहे.
बरोबर की नाही? तुम्हाला संपायचं की टिकायचं आहे? टिकायचं आहे ना? मग व्यक्त व्हायला शिका. इथून पुढे तरी ही आशा करतो. आणि 10वीच्या विद्यार्थी पाहुण्यांचं 9व्या वर्गाच्या माझ्या सगळ्या लेकरांकडनं मनापासून आभार व्यक्त करतो. सोबतच इतरही वर्गाच्या सगळ्या माझ्या लेकरांचे भरपूर वेळ आपण इथे दिले त्याबद्दल आपलेही आभार व्यक्त करतो. आणि पुढील कार्यक्रमासाठी मी आदरणीय पतारे सरांना पाचारण करतो.